Example eight, four hundred and seventy five into four hundred and seventy five plus one hundred and twenty five into one hundred and twenty five equal to what? चारशे पंच्याहत्तर गुणिले चारशे पंच्याहत्तर अधिक एकशे पंचवीस गुणिले एकशे पंचवीस बरोबर किती? तर इथे आधी आपण हा गुणाकार करायचा, मग हा गुणाकार करायचा आणि मग बेरीज करायची. तर आपल्याला असं जर केलं आपण तर आपल्याला भरपूर वेळ लागू शकतो. त्याऐवजी आपण इथे एक फॉर्म्युला वापरणार आहोत, त्याचा इथे उपयोग करून आपण हे गणित पटकन सोडवणार आहोत, सॉल्व्ह करणार आहोत. तर ह्या दोन्ही संख्या सारख्या आहेत. तर इथे आपण A equal to four hundred and seventy five घेतले आणि B equal to B equal to one hundred and twenty five. A square plus B square equal to half in bracket A plus B square plus A minus B square असा फॉर्म्युला घेऊन आपण हे सॉल्व करायचं आपलं गणित. तर आता आपण सॉल्व करू. चारशे पंच्याहत्तरचा वर्ग अधिक एकशे पंचवीस वर्ग, इथे ए बरोबर घेतले आपण चारशे पंच्याहत्तर आणि बी बरोबर आहे एकशे पंचवीस. आता ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण ए आणि बी बरोबर ठेवू आणि सॉल्व करू. एक छेद दोन कंसामध्ये चारशे पंच्याहत्तर अधिक एकशे पंचवीसचा वर्ग अधिक चारशे पंच्याहत्तर वजा एकशे पंचवीसचा वर्ग एक छेद दोन. चारशे पंच्याहत्तर अधिक एकशे पंचवीस बरोबर सहाशे, सहाशेचा वर्ग अधिक चारशे पंच्याहत्तर वजा एकशे पंचवीस साडेतीनशे, तीनशे पन्नासचा वर्ग. आता सहाशेचा वर्ग म्हणजेच आधी आपल्याला सहाचा वर्ग माहिती आहे, त्यावरून आपण सहाशेचा वर्ग पटकन काढू शकतो. सहाचा वर्ग किती आहे? छत्तीस. मग त्यामुळे सहाशेचा वर्ग किती येणार आहे? त्याच्यावर चार शून्य द्यायचे. सहाशेचा वर्ग म्हणजे सहाशे गुणिले सहाशे बरोबर सहा गुणिले सहा छत्तीस आणि ह्याच्यावर हे चार शून्य. आता साडेतीनशेचा वर्ग आपल्याला काढायचा आहे, किंवा आधी पस्तीसचा वर्ग काढून घेऊ आपण, ते जास्त सोपं होईल. पस्तीसचा वर्ग पस्तीसचा वर्ग एक हजार दोनशे पंचवीस, त्यामुळे तीनशे पन्नासचा वर्ग बरोबर त्यावर दोन शून्य, एक आणि दोन शून्य. पस्तीसचा वर्ग आपण इथे लिहिला बाराशे पंचवीस आणि त्याच्यावर हे दोन शून्य.
तर इथे आपल्याला ह्या दोन्हींची बेरीज करून घ्यायची आणि नंतर त्याला दोन्ही भाग द्यायचा आहे. एकक स्थानचा एकक स्थानचा अंक यांची बेरीज, दशक स्थानचा दशक स्थान, शतकचा शतक, याप्रमाणे आपण आडवी बेरीज करू. तर बेरीज आहे चार लाख ब्याऐंशी हजार पाचशे. ह्याला आता दोन्ही भाग द्यायचा आहे. चार लाख ब्याऐंशी हजार पाचशेला दोन्ही भाग द्यायचा आहे. बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे एक बे, बे दोन्ही चार, बे पंचे दहा आणि शून्य. दोन लाख एक्केचाळीस हजार दोनशे पन्नास. Example nine, seven hundred and ninety six into seven hundred and ninety six minus two hundred and four into two hundred and four equal to what? सातशे शहाण्णव गुणिले सातशे शहाण्णव वजा दोनशे चार गुणिले दोनशे चार. आता इथे ह्या दोन्ही संख्या सारख्या आहेत, ह्या पण दोन्ही सारख्या संख्या सारख्या आहेत. ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. इथे ह्या दोन्हीचा गुणाकार करून वजाबाकी करायची. तर इथे आपल्याला हा जास्त वेळ लागू शकतो. परत इथे आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. A square minus B square means A minus B into A plus B. Put here A equal to seven hundred and ninety six and B equal to two hundred and four. तर इथं ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर कंसात ए वजा बी आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी. तर ह्या दोन्हींची वजाबाकी करायची, ह्या दोन्हींची बेरीज करायची आणि ह्यांचा मध्ये ह्यांच्यामध्ये गुणाकार घ्यायचा. तर आता आपण हे सॉल्व्ह करू. सातशे शहाण्णवचा वर्ग वजा दोनशे चारचा वर्ग. इथे हा फॉर्म्युला वापरू. सातशे शहाण्णव वजा दोनशे चार, दुसऱ्या कंसामध्ये सातशे शहाण्णव अधिक दोनशे चार. इथे आधी वजाबाकी करायची, ते बेरीज करायची. इथं सातशे शहाण्णव, इथं आडवी पण आपण वजाबाकी करू शकतो. सहामधून चार वजा केले दोन, नऊमधून शून्य वजा केले नऊ आणि सातमधून दोन वजा केले पाच. वजा इथे बेरीज आहे सहा आणि चार दहा, हाताला एक, नऊ एक दहा, हाताला एक, सात दोन आणि एक यांची बेरीज आहे दहा. यांच्यामध्ये गुणाकार आहे. दहा गुणाकार करायला अजून सोपा आहे. पाचशे ब्याण्णव, पाचशे ब्याण्णव गुणिले हजार, पाचशे ब्याण्णव गुणिले हजार. तर पाचशे ब्याण्णव लिहायचेत आणि पुढे तीन शून्य लिहायचे टाकायचे, एक दोन तीन. तर संख्या काय झाली? पाच लाख ब्याण्णव हजार. तर ह्या पद्धतीने आपण हा क्वेश्चन सॉल्व्ह केला. इथे हा फॉर्म्युला वापरला, त्यामुळे आपले हे ॲन्सर पटकन आपण काढू शकलो. जर आपण आधी गुणाकार कराय केला, मग ह्याचा गुणाकार केला, मग त्यांच्यात वजाबाकी, तर जास्त वेळ लागतो आपल्याला ते गणित सोडवताना. इथे आपल्याला हा कमी वेळ लागतो.
Example ten, three hundred and eighty seven into three hundred and eighty seven plus one hundred and thirteen into one hundred and thirteen plus two into three hundred and eighty seven plus one hundred and thirteen equal to what? तीनशे सत्त्याऐंशी गुणिले तीनशे सत्त्याऐंशी अधिक एकशे तेरा गुणिले एकशे तेरा अधिक दोन गुणिले तीनशे सत्त्याऐंशी गुणिले एकशे तेरा. आता इथे हा गुणाकार, परत हा गुणाकार आणि परत हा गुणाकार आणि नंतर त्यांच्यामध्ये बेरीज करण्यापेक्षा इथे आपल्याला फॉर्म्युला वापरता येईल. A plus B square means what? A square plus B square plus two A B. Here A equal to three hundred and eighty seven and B equal to one hundred and thirteen. तर इथे हा जो विस्तार आहे, ह्या विस्तारात हे गणित आहे. A square means three hundred and eighty seven square plus B square means one hundred and thirteen square plus two A B, two into three hundred and eighty seven into one hundred and thirteen. तर इथे आपण ह्या पद्धतीने हे सॉल्व करू. तीनशे सत्त्याऐंशीचा वर्ग अधिक एकशे तेराचा वर्ग अधिक दोन गुणिले तीनशे सत्त्याऐंशी गुणिले एकशे तेरा. तर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी, इथे ए बरोबर काय आहे? तीनशे सत्त्याऐंशी आणि बी बरोबर आहे एकशे तेरा आणि बरोबर काय आहे फॉर्म्युल्यानुसार? A plus B whole square in bracket A plus B whole square equal to A square plus B square plus two A B. कंसामध्ये ए अधिक बीचा वर्ग बरोबर ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी, म्हणजेच ए अधिक बीचा वर्ग. ए काय आहे? ए आहे तीनशे सत्त्याऐंशी अधिक बी आहे एकशे तेराचा वर्ग. इथे आता आपण आधी बेरीज करून घ्यायची, त्याचा वर्ग करायचा. सात आणि तीन दहा, हाताला एक, आठ आणि एक आणि एक दहा, हाताला एक, एक आणि एक दोन आणि तीन पाच, पाचशेचा वर्ग. पाचचा वर्ग माहिती आपल्याला, पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. तर पाचशे गुणिले पाचशे बरोबर पंचवीस आणि ह्याच्यावर चार शून्य द्यायचे, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. संख्या आहे दोन लाख पन्नास हजार, दोन लाख पन्नास. Example ten, eighty seven into eighty seven plus sixty one into sixty one minus two into eighty seven into sixty one equal to what? सत्याऐंशी गुणिले सत्याऐंशी अधिक एकसष्ट गुणिले एकसष्ट वजा दोन गुणिले सत्याऐंशी गुणिले एकसष्ट बरोबर किती? आता इथे हा गुणाकार करायचा, मग हा गुणाकार करायचा, मग एवढा गुणाकार करायचा, मग आधी बेरीज करायची आणि मग वजाबाकी करायची त्याच्यातून. तर हे जास्त वेळ लागेल आपल्याला. त्यासाठी परत इथे आपल्याला काय वापरायचं आहे? फॉर्म्युला, सूत्र वापरायचं, expansion formula. A minus B square equal to A square plus B square minus two A B and put here A equal to eighty seven and B equal to sixty one. इथं हा फॉर्म्युला वापरायचा आपल्याला.
सत्याऐंशीचा वर्ग अधिक एकसष्टचा वर्ग वजा दोन गुणिले सत्याऐंशी गुणिले एकसष्ट. ए वर्ग अधिक बी वर्ग वजा दोन A B, where A equal to eighty seven and B equal to sixty one. A बरोबर आहे सत्याऐंशी आणि बी बरोबर आहे एकसष्ट. बरोबर ए वजा बीचा वर्ग, म्हणजेच ए किती आहे सत्याऐंशी आणि बी आहे एकसष्ट, सत्याऐंशी वजा एकसष्टचा वर्ग, ह्या दोन्हीमध्ये वजाबाकी करायची. सात वजा एक सहा आणि आठ वजा सहा म्हणजे दोन, सव्वीसचा वर्ग, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर. उत्तर आहे सहाशे शहात्तर, सहाशे शहात्तर. Of star for which five nine six seven star one three is divisible by three. संख्या आहे five nine six seven star one and three. तर ह्या संख्येला तीनने कंप्लीट भाग जातो, पूर्ण भाग जातो. तर इथे आपल्याला फाइंड आउट करायची लीस्ट व्हॅल्यू ऑफ स्टार, म्हणजे हा जो अंक आहे हे जे आपल्याला काय करायची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आणि ती कशी पाहिजे व्हॅल्यू लीस्ट पाहिजे. लीस्ट म्हणजे सगळ्यात छोटी अशी व्हॅल्यू काय असेल की ती जिथं व्हॅल्यू ठेवली तर ह्या संख्येला तीनने पूर्ण भाग जाईल. तिथे आपल्याला टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी माहीत पाहिजे, म्हणजेच विभाज्यतेची जी कसोटी आहे ती आपल्याला इथे माहीत पाहिजे. तर डिव्हिजिबिलिटी ऑफ थ्री काय आहे, जर प्रत्येक अंकाची बेरीज करून त्या संख्येतील प्रत्येक अंकाची बेरीज केली आणि त्या जर बेरजेला तीनने पूर्ण भाग जात असेल ह्याचा अर्थ ह्या संख्येला सुद्धा तीनने भाग जातो. Five plus nine plus six plus seven plus star plus one plus three. पाच अधिक नऊ चौदा, चौदा अधिक सहा वीस, वीस अधिक सात, वीस अधिक सात सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, एकतीस अधिक स्टार. आता ह्याला कंप्लीट कशाने भाग जाणार आहे, तीनने भाग जाणार आहे, तीनने भाग जाणार आहे. तर इथे कोणती संख्या, कोणता अंक पाहिजे की त्याच्यामध्ये एकतीस मिसळल्यावर जी संख्या येईल त्याला तीनने भाग जाईल. इथे दोन ही संख्या जर जर आपण घेतली तर एकतीस अधिक दोन बरोबर काय येणार आहे, एकतीस अधिक दोन जर आपण घेतले तर संख्या येणार आहे तेहतीस भागिले तीन, तेहतीस भागिले तीन अकरा. म्हणजे इथे least value of star is what two. तर इथे उत्तर आहे दोन. जर दोन आपण जर इथे लिहिले तर त्या संख्येला तीनने कंप्लीट भाग जातो.
Example twelve, find the least value of star for which seven star five four six two is divisible by nine. आता ही जी संख्या आहे seven star five four six two, ह्या संख्येला नऊने भाग जातो, पूर्ण भाग जातो. तर इथे कोणता अंक असेल, इथे स्टारच्या ऐवजी समजा आपण एक्स घेतला, एक्स घेऊ, तर आपल्याला इथे एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, पण ती कशी व्हॅल्यू पाहिजे, लीस्ट व्हॅल्यू पाहिजे. लीस्ट व्हॅल्यू म्हणजे लहानात लहान अंक किंवा लहान, लहानात लहान अंक पाहिजे. तर आता तो शोधायचा कसा, तर आपल्याला डिव्हिजिबिलिटी ऑफ नाईन माहीत पाहिजे, किंवा म्हणजेच विभाज्यतेची नऊ, नऊच्या विभाज्यतेची कसोटी माहीत पाहिजे. तर ती काय आहे, तिथे हे प्रत्येक नंबरची आधी आपण बेरीज करायची, संख्येमध्ये जेवढे, अ, अंक आहेत त्याची आपल्याला काय करायची, बेरीज करायची, आणि त्या अंकाला जर नऊने, अ, भाग जात असेल कंप्लीट, त्याचा अर्थ, अ, अ, त्या संख्येला भाग जातो. पण इथं आपल्याला ही व्हॅल्यू माहीत नाही आहे. तर आता आपण काय करणार आहोत, आधी यांची बेरीज करू आणि मग आपण नंतर नऊच्या पाड्यामध्ये जवळची संख्या कोणती आहे त्याप्रमाणे आपण हा अंक कोणता असेल ते ठरवायचं. तर सात अधिक एक्स अधिक पाच अधिक चार अधिक सहा अधिक दोन, त्याला कंप्लीट नाईनने भाग जातो. तर सात आणि पाच बारा, सात आणि पाच बारा, बारा आणि हे, अ, चार आणि सहा दहा, बारा आणि दहा किती झाले बावीस, बावीस आणि दोन चोवीस आणि अधिक एक्स, मग चोवीस अधिक एक्स भागिले नऊ. तर नऊचा पाढा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ तरी सत्तावीस, सत्तावीस जर इथे असेल तर त्याला नऊने कंप्लीट भाग जाईल. मग आता इथे एक्स काय असणार आहे, चोवीस अधिक किती घेणार आपण इथे, चोवीस अधिक तीन केल्यावर सत्तावीस येणार आहे, म्हणून इथे एक्सची व्हॅल्यू आहे तीन, स्टारची व्हॅल्यू किती आहे three, least value of, uh, star is, uh, three. चोवीस अधिक तीन बरोबर सत्तावीस. जर आपण एक्स बरोबर तीन घेतले तर बेरीज किती होणार आहे, चोवीस अधिक तीन बरोबर सत्तावीस, आणि नऊने सत्तावीसला पूर्ण भाग जातो, ह्या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणजेच, म्हणजेच म्हणजेच सात, इथे एक्सची व्हॅल्यू तीन, सात तीन पाच चार सहा दोन ह्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. Example fourteen, find the least value of star for which four eight three two star one eight is divisible by eleven. तर ह्या संख्येला केव्हा भाग जाईल, जेव्हा इथे स्टारची कमीत कमी व्हॅल्यू असेल. तर ह्या इथे आपल्याला डिव्हिजिबिलिटी ऑफ इलेवन माहीत पाहिजे. तर डिव्हिजिबिलिटी ऑफ इलेवन काय आहे, a number is divisible by eleven if the difference between the sum of its digit at odd places and the sum of its digit at even places is either zero or a number divisible by eleven.
तर इथे sum of digits at odd places minus sum of digit at even places which should be divisible by eleven. Number काय आहे? फोर एट थ्री टू. इथे स्टारच्या ऐवजी आपण एक्स लिहू, one eight. Sum of digit at odd places, ह्याच्यातमध्ये odd प्लेसेसचे जे डिजिट्स आहेत त्यांची आपल्याला आधी काय करायची? बेरीज करायची. सम म्हणजे बेरीज, ऑड म्हणजे विषम संख्या. आणि नंतर sum of digit at even places, even even म्हणजे समसंख्या, सम प्लेसवर सम प्लेसवर जे डिजिट्स आहेत, जे अंक आहेत त्यांची बेरीज करायची आणि ही बेरीज आणि ही बेरीज वजाबाकी करायची आणि जी वजाबाकी येईल त्या वजाबाकीला अकराने जर पूर्ण भाग जात असेल तर ह्याचा अर्थ ह्या संख्येला पूर्ण भाग जातो. तर आता आपण इथे ऑड प्लेसेस घेऊ. आता ऑड प्लेसेस म्हणजे कोणते? One, two, three, four, five, six आणि सेवन. ऑड नंबर कोणते आहेत? वन, थ्री, फाईव्ह आणि सेवन. ह्यांची बेरीज करायची. Eight plus x, eight plus x plus three plus plus four minus, तर इव्हन प्लेसेस घ्यायचे. इव्हनमध्ये one plus two plus eight even आहे, टू इव्हन आहे, फोर इव्हन आहे आणि सिक्स इव्हन आहे. त्यामुळे आपण आधी वन घेतला आहे, मग टू आणि मग एट. त्यांची बेरीज करू. आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा अधिक x minus one plus two plus three eleven, eleven fifteen plus x minus eleven means four plus x, four plus x. आता ह्या ह्याला कशाने डिवाईड करायचं आपल्याला? एक्सनी. आणि तो भाग पण पूर्ण जातो. क्वेश्चनमध्येच दिले डिव्हिजिबल बाय इलेवन. ह्या संख्येला ह्या संख्येला इलेवनने कंप्लीट भाग जातो. मग आता इथे फोर आहे, तर ह्याच्या एक्स म किती घ्यायला पाहिजे आपण की इलेवनने त्याला आपल्याला त्या संख्येला डिवाईड करता येईल. ए फोरमध्ये किती मिसळायला लागतील? फोर प्लस जर सेवन केले तर इलेवन येणार आहे. Four plus seven, eleven divided by eleven equal to one, म्हणजे कंप्लीट भाग जातो. म्हणजे लीस्ट व्हॅल्यू काय येणार आहे इथे एक्सची? Least value of x is here seven. That is least value of star is seven. My answer is least value of star is seven. आणि कमीत छोट्यात छोटी कमीत कमी आपल्याला व्हॅल्यू पाहिजे म्हणून आपण इथे सात घेतले. सात आणि चार अकरा होतात आणि अकराला अकराने पूर्ण भाग जातो. इथे जर आपण दोन घेतले असते तर चार आणि दोन सहा झाले असते. सहाला भाग जातो का अकराने? नाही जात. पाच घेतले असते तर नऊ झाली असती बेरीज. नऊला भाग जातो का? नाही. इथे आठ घेतले असते तर बारा झाले असते. बाराला बारा ह्या संख्येला अकराने भाग जातो का? नाही जात, कंप्लीट पूर्ण भाग जात नाही. त्याच्यामुळे नाही घ्यायचं म्हणून आपण इथे सात घेतले, कारण सात अधिक चार बरोबर अकरा, अकराला अकराने भाग जातो आणि ही छोट्यात छोटी व्हॅल्यू आहे, लीस्ट व्हॅल्यू आहे. Therefore x equal to seven.
म्हणजे ह्याचा अर्थ काय होणार आहे की ही जी संख्या आहे ही संख्या कोणती असणार आहे? फोर एट थ्री टू, स्टारच्या ऐवजी आता सेवन सेवन वन एट अशी ही संख्या आहे. अठ्ठेचाळीस लाख बत्तीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर सातशे अठरा ह्याला अकराने पूर्ण भाग जातो, पूर्ण भाग जातो, म्हणजे बाकी काही उरत नाही, पूर्ण भाग जातो. तर हा भागाकार करून बघा, पूर्ण भागाकार जाणार आहे.